ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
काम गृहनिर्माण मंत्री भुजबळ यांना वाड्याला भेट द्यायला आपण नेल्यानंतर त्यांनी अवघ्या सहा महिन्यांत पूर्ण करून वीस वर्षं खोळंबलेलं काम मार्गी लावलं होतं. छगन भुजबळ यांनी सावित्रीबाईंच्या जन्मस्थानाची झालेली दुर्दशा बघितली आणि ते भावनावश झाले. ते जन्मस्थळ राज्य संरक्षित स्मारक करण्याची त्यांनी घोषणा केली. फुले वाड्याचा अनुभव पदरी आल्याने असल्याने आणि सांस्कृतिक कार्य खाते प्राध्यापक रामकृष्ण मोरे यांच्यासारख्या जाणकारांकडे असल्याने या कामाची पूर्णता पूर्तता करायला फारसा वेळ लागला नाही. भुजबळ यांनी त्यांचा आमदार निधी उदारहस्ते उपलब्ध करून दिल्याने नायगावचा संपूर्ण कायापालट आपल्याला घडविता आला. गावातील स्त्रियांना नैसर्गिक विधीसाठी सोयी नव्हत्या. त्यासाठी शंभर सामुदायिक स्वच्छतागृहे उभारून देण्यात आली. गावात डांबरी रस्ते, भूमिगत गटार योजना, रस्त्यावरील विद्युतीकरण, गावाला घरोघर नळाने पाणीपुरवठा यासाठी पाणी योजना अशा कितीतरी योजना कार्यान्वित केल्या. सातारा जिल्हा प्रशासनानं अनिल गिडी डिग्गीकर जिल्हाधिकारी, दिलीप बंड मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सातारा यांचे विशेष सहकार्य लाभले. राज्याच्या पुरातत्व विभागाचे संचालक सार्वजनिक बांधकाम बा. स. गजभिये आणि साताऱ्याचे अधिकारी पी. एन. पोतदार यांनी स्मारकाच्या उभारणीत खूप मेहनत घेतली. सावित्रीबाईंच्या वाड्याच्या परिसरात राहणाऱ्या पंधरा कुटुंबांचं आधी पुनर्वसन करण्यात आलं. आधी पुनर्वसन आणि मगच प्रकल्पाचं काम हे एकमेवच उदाहरण असावं. राहत्या घरापेक्षा दुप्पट मोठी आणि सुसज्ज नवीकोरी घरे सर्वांना मोफत देण्यात आली. हे गाव पर्यटन क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आलं. या गावात ग्रंथालय, व्यायामशाळा, महिला केंद्र, व्यापारी गाळे, शाळा, महिला अध्यापक महाविद्यालय अशा असंख्य सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या. पुणे सातारा महामार्गावर देखण्या आणि भव्य कमानी उभारण्यात आल्या. ज्या घरात सावित्रीबाईंचा जन्म झाला त्या वाड्याची मूळच्या पायावर पुन्हा उभारणी करण्यात आली. अंगणात सुरेख बाग विकसित करून तेथे सावित्रीबाईंचा अर्धपुतळा बसविण्यात आला. या स्मारकाचं उद्घाटन तत्कालीन मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शरद पवार होते. या परिसराच्या अधिक विकासाच्या कामी पालकमंत्री दिलीप वळसे पाटील यांनी लक्ष घातले आहे.